अक्षरशः आप्पामुळे काम करायची वेळ आली मला ही.
मुंगीलाल तरमाडे शेठ, तुमचं स्वागत आहे तुमच्या गोडाऊन मध्ये.
नाहीतर तुला आयते बसून मी घरात घालू का?
काम कसं व्यवस्थित चालू आहे ना?
काम एक नंबर नाच चालू आहे. वरून दोन लेबर पाहिलेत, गरीब परिस्थिती त्यांची, त्यांना कामाला ठेवलंय.
अरे हा, पण चौकशी केली का? ऍडव्हान्स द्यायच्या आधी त्यांची नीटनेटकी चौकशी कर.
चौकशीचा विषयच नाही, डायरेक्ट तुम्हाला भेटवतो मुंगीलाल. चला, हा बघा, हा गोपी एकदम दरिद्री माणूस.
हा.
ए दरिद्री असून तो खानदान.
हा जाऊ द्या, थोडा मूर्ख माणूस आहे.
अरे हा कोण दुसरा?
आणि हा आप्पा साहेब एकदम खालच्या दर्जाचा माणूस आहे.
अरे खालच्या दर्जाचा तू असेल, तो आम्हाला कमून नाव ठेवतोय भाऊबळे.
अरे हे कसे उद्धट लोक ठेवले, यांना बोलायची पद्धत बिद्धत आहे की नाही?
तुमच्या माणसं आमच्या डायरेक्ट लायका काढते तेव्हा आम्ही शांत बसायचं का? आणि तुम्ही कोणी असे आम्हाला शिकवणारे कसं बोलायचं ते?
अरे काय बोलाता, तुमची लेवल आहे का? अरे हे मुंगीलाल आहे, त्या सगळ्या गोडाऊनचे मालक.
आबा बाबा बाबा, ए मुंगीलालचे पाय धर, पाय धर त्यांचे.
अहो आप्पा, मी आजपर्यंत तुमचे पाय नाही धरले, यांचे कसं काय पाय धरीन?
अरे आपल्याला पैसे घ्यायचे त्यांच्याकडून.
अरे शेठचं फक्त नावच मुंगीलाल आहे, वागणं त्यांचं म्हैशीवाणी आहे, सॉरी रेड्यावानी आहे.
ए काय?
अहो म्हणजे तुम्ही लय पॉवरफुल आहे सांगण्याचा प्रयत्न आहे हा सगळा.
हा
शिमीट एकदम हळूहळू वापरा. एक तर शिमीट आधीच उधारी आणलंय वय आप्पा.
काय या गोप्याने कुठं घर बांधलंय बा, अवघडच सिस्टीम ही.
घरकुलाचा पुढचा हप्ता आला काय नाही आप्पा, सरपंच आले.
काय गोपी, काम कस काय बरोबर चाललंय ना?
अहो सरपंच, तुमच्या घरकुलाची गरज सुद्धा नव्हती. मी माझं वैयक्तिक घर बांधणार होतो, पण या आप्पानी माती खाल्ली आणि तुमच्या का आली.
गोप्या, ती फालतू बडबड बंद करते, ऐकायला आलो नाही. दुसरा हप्ता लागतोय ना, आणि लागत असला तर 1200 पटकेन दे. साहेबाला सांगतो फोन करून पुढचा हप्ता द्यायला.
1200 कुठं तिकडं आपण 1300 घेतलं मागच्या घरातून, 1300 दे.
मला वाटलंच होतं आप्पा हे दोघं जण पैसे खात्यानं आपल्या घरकुलात. आधीच घरकुलाचे निम्मे खाल्ले ना, आता हप्तेवारी खायला लागलेत.
गोप्या जाऊ दे, हे 200 रुपये घे आणि दे त्यांना काढून.
नाही सरपंच, भिकारी भिकारी का 200 द्यायला?
अरे का माय खिशात जाणार आहे का 200? हे साहेबाला द्यावं लागते आणि ते.
हा तुम्ही तर म्हणले आपण खाणार आहे संध्याकाळी मिळून पैसे.
अरे हे कशाला माणसात काढितो?
हा साहेबांना द्यायचे,
हा साहेबांना द्यायचे,
आता तुम्हाला 200 नाही 1 रुपया सुद्धा देऊ नाही शकत. तुम्हीच आप्पा त्यांना नादून ठेवले आणि तुम्हाला रिटर्न आणि परत इकडे येऊ सुद्धा नका.
नाही तर राहू दे. बघा तो कसा पुढचा हप्ता निघतो.
पण आपल्या हातात थोडे हप्ते बिप्त्याच म्हणायचं.
असं म्हणायचं.
कसं निघालं हप्ते बघायचं.
हा चला.
चला,
गोप्या, तू तक्रार आली माझ्याकडे, तू काम नाही करीत नीट.
अरे हे काय तू बघतोय काय मग? हे त्याला फोन लावून सांग म्हणा तिकडून जास्त गप्पा मार नको, पैसे दे जा आधी कामाची वेळच्या वेळेवर.
आम्ही म्हणला सगळे पैसे देऊन टाकलेत, गोप्या काम चुकारबाना करतोय.
अरे 1 रुपया सुद्धा नाही दिला तुम्ही. अक्षरशः मला कटाळा आला, मी कामावर ना उद्यापासून येणारच नाही. आणि
पोरांचे तोंडे बघ काय झाले काम करून, आणि तू टवटवीत आहे.
अरे त्याला एवढा माझा विश्वास नाही का त्याने तुला लक्ष ठेवाय पाठवलं तुला आणि त्याला आहे ना अक्षरशः मी खोऱ्याने आणि तो समोर आला ना मला आणि त्याला सांग का सगळे पैसे देऊन टाक म्हणा, मी उद्यापासून कामाला नाही येणार, जाऊ का?
अरे आधी लय बोलून राहिलाय, मला दाबात घेतलं यांनी.
कधीच्या नावात पाणी सुटलंय, आधीच आपल्या गावात दुष्काळ पडलाय, उचला ना अंडा, काय तोंड बघा माय गावाचं.
अरे लाज वाटू दे, म्हाताऱ्या माणसाला काम सांगतो तू.
पाणी भरायचं काम चाललं काय?
अरे भाऊ, हे काय माझं ऐकणार आहे का? यांनी मला पळू का सोळूशी केलं घरात, नको नको करी, या माणसाने लय त्रास देतोय.
काय बोलणं आपलं? काय?
अरे तू आमच्या पर्सनल भानगडीत पडू नको सकाळ सकाळ. तुला आता सांगतोय ना, तो अक्षरशः तुला आहे ना ओल्ल करीन पाण्याने.
तुम्हाला सांगतो, या पोराला तुम्ही ना 4 दिवस भाकर नाक देऊ, कसा जागा येतोय.
ए, तुला भेटतात ना टाइमची टाइम भाकरी, ते नको सांगू आम्हाला, तू कळालं का?
तुम्हाला सांगतो, 10 दिवस भाकर बंद करू शकता.
ए, तू जास्त बोलू नको बरं का, तुला आता सांगतोय, तू निघ इथून नाही तर तुला
तुम्ही मी चाललो घरी भाऊ, एवढं काय.
लवकर जा इथून. हो, न्या ना भांडं घरात.